शहरात ट्रॉफिक सिग्नलची अवस्था असून अडचण, नसून खोळंबा. लोकसबूत मराठी न्यूज, अजमेर शेख, दिनांक 14, सोलापूर. सोलापूर शहरात दिवसेंदिवस वाहनांच्या संख्येत वाढ होते, त्यामुळे वाहतूक व्यवस्थेचा मात्र पूर्णतः बोजवारा उडालाय. वाहतूक व्यवस्था सुरळीत ठेवण्याची साठीची महत्त्वाची यंत्रणा असणाऱ्या ट्रॅफिक सिग्नलची अवस्था मात्र असून अडचण, नसून खोळंबा अशी झाली आहे. चौकात चौकात असलेल्या सिग्नलपैकी अनेक सिग्नलचे टायमर खराब झाल्याने वाहन चालकांना मनस्ताप, इंधन वाया घालवावे लागते. तसंच काही चौकात तर चहूबाजूने सिग्नल दाखवणारे लाईट्स हे लाल कलरचे दाखवते, म्हणून वाहन चालक हे लोकांच्या चहूबाजूंनी ट्रॅफिक जाम होत असल्याचे निदर्शनास येते. तसेच ग्रीन सिग्नल पडायचे तर नावच घेत नाहीत. मग नेमकं वाहन चालक हे किती वेळ थांबणार? सोलापूर शहर व जिल्ह्यात लाखोंच्या संख्येने वाहने आहेत. शहरातील वाहतूक व्यवस्था सुरळीत करण्यासाठी सर्व व्यवस्था ही वाहतूक पोलीस आणि सिग्नलवर अवलंबून आहे. वाहतूक शाखेचे कर्मचारी देखील ठिकठिकाणी उभे असतात, पण त्यापेक्षाही महत्त्वाचं म्हणजे बहुतांश चौकात सिग्नल आहेत, त्यामुळे वाहतूक व्यवस्था सिग्नल ठेवण्यासाठी मदत होते, सुरळीत ठेवण्यासाठी मदत होतीये. सिग्नलला टायमर असतो, त्यामुळे नेमका आपल्या बाजूचा सिग्नल सुरू होण्यासाठी किती वेळ आहे हे चालकांना कळतं. परिणामी वाहन चालक तेवढा वेळ आपले वाहने बंद करून पेट्रोल डिझेलची बचत करू शकतात. परंतु अनेक चौकातील काही सिग्नलचे टायमर बिघडल्याने व काही बंद पडल्याने याचा वाहन चालकांना मनस्ताप सहन करावा लागतोय. चालकांना आपल्या बाजूचा सिग्नल ग्रीन होण्यासाठी किती वेळ आहे हे कळत नाहीये. वाहन चालक तेवढा वेळ आपली वाहने सुरूच ठेवतात. परिणामी पेट्रोल डिझेल वाया जात आहे व प्रदूषणातही वाढ होते. यापैकी अनेक वाहन चालक घाई गडबडीत सिग्नल तोडून निघून जातात. पण याकडे वाहतूक शाखेचे अधिकारी कर्मचारी कानाडोळा का करतात असा प्रश्न उपस्थित होतोय. प्रत्येक ट्रॅफिक सिग्नलचे टायमर व्यवस्थित असणे आवश्यक आहे. सिग्नल व्यवस्थित असेल तर वाहन चालक आपापली वाहने विशिष्ट वेळेसाठी बंद ठेवतात. त्यामुळं रोज लाखो रुपयांचं पेट्रोल डिझेल वाचेल, तसेच वाढणारे प्रदूषणही कमी होण्यास मदत होईल. वाहन चालक सिग्नल ग्रीन होईपर्यंत थांबतील व होणाऱ्या गैरप्रकारांना आळा बसेल. भैया चौक, आम्रपाली चौक, नाना नानी पार्क, जुना बोरामणी नाका, जुना अक्कलकोट नाका, अशोक चौक, महिला हॉस्पिटल, महावीर चौक, पत्रकार भवन, गांधीनगर चौक, रंगभवन चौक, गुरुनानक चौक, डफरीन चौक, संत तुकाराम चौक, आसरा चौक, सरस्वती चौक, सिव्हिल चौक आदी चौकात सिग्नल आहेत.